अमरावती जिल्ह्याच्या बहुसंख्य जनतेने जवळपास एक महिना मंथन करून माझी उमेदवारी प्रहार पक्षावर लढवावी असा सर्वपक्षीय निर्णय घेतला, असे विश्वासपात्र लोकनेते बच्चू कडू. आणि खऱ्या अर्थानं ही फक्त बल्लूभाऊंनी सांगितलं प्रहारची उमेदवारी नाहीये, ही अमरावतीच्या जनतेची, अमरावतीच्या राजकीय क्षेत्राची गरज म्हणून निर्माण झालेली उमेदवारी आहे.
एका कार्यकर्त्यासाठी हा बच्चू कडू एक कार्यकर्ता म्हणून निवडणुकीत समोर जाणार आहे. सगळ्या जाती धर्मातले, सगळ्या पक्षातले कार्यकर्ता या सगळ्या उमेदवारीच्या पाठीमागे उभं राहणार आहे. मित्र, दिनेश बुब एक सच्चा कार्यकर्ता आहे. गेल्या पंचवीस वर्षाची मेहनत निवड गणपतीपासून दिनेश बुबून थांबवलं नाही. तर गणपतीमध्ये एका दिवसाचं जेवण असते, आमच्या दिनेश बुबच्या पठ्ठ्यानं बारा महिने लोक जीव घातलेले. जे जे इरविन दवाखान्यातून येणार, जे उपाशी असणार, आला तर रक्तदान करणार, आणि उपाशी असेल तर जीव घालणारा आमचा दिनेश बुब खऱ्या अर्थानं कार्यकर्ता आहे.
ज्या हिंदुत्वाच्या चळवळीमध्ये मी आयुष्य वेचलं, तारुण्य दिलं, तोच भगवा झेंडा घेऊन या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. आणि माझ्या मते या ठिकाणी असलेल्या मुस्लिम बांधवांना, बौद्ध बांधवांना याच्याबद्दल आवडीचीही हरकत नसेल या आश्वासनासमोर समोर जात आहे. रहमान भाई, किसी को कोई ऑब्जेक्शन है? भगवा झंडा लेके मैं आगे बढ़ रहा हूं. किसी को थोड़ी सी भी शंका है, भगवा दुपट्टा डाल के आगे बढ़ रहा हूं. जो मेरा ओरिजिनल है वो छोड़ के मैं आगे नहीं बढ़ूंगा, जो है वो लेके आगे बढ़ूंगा.
काय अवस्था आहे अमरावती जिल्ह्याची जर आज आम्ही पाहिलं, आणि तुम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम घेताय आणि फिनले मिलचा कामगार आत्महत्या करताय. केंद्रानं बंद केलेली फिनले मिल, एक मिल बंद नाही केली केंद्रानं, तेवीस मिल बंद केले. तेवीस मिल, तेवीस हजार लोक रस्त्यावर आले. तेवीस हजार. राजकुमार जिल्हे माहित आहे, तीन तीन महिने पैसे भेटत नाही मजुराले. अरे आमदाराचा पगार वेळेवर होतोय, खासदाराचा पगार वेळेवर होतोय, कलेक्टरचा पगार वेळेवर होतोय आणि मजुराचा पगार तीन महिन्यानंतर. कोण बोलायला तयार आहे? पक्षाची गुलामी फक्त बोललो तर तिकीट भेटणार नाही आणि म्हणून बच्चू कडू अपक्ष आहे. आमचा स्वातंत्र्य प्रहार आहे. कुछ लोग बोलते हैं मैं मेलघाट की बेटी हूं. धोरिया कोरपू की लड़की है क्या? प्रहार जनशक्ति पार्टी के उम्मीदवार दिनेश बूब ये मेलघाट का बेटा है, क्योंकि वो सिंधी गांव के रहवासी है और सिंधी गांव मेरे मतदार संघ में है. दिनेश बूब ने बोलना चाहिए कि मैं मेलघाट का बेटा हूं, मैं मेलघाट की बेटी हूं.
हम तुम्हारे गुलाम नहीं हो सकते, कोई नेताओं के गुलाम नहीं हो सकते.
हम इनके गुलाम हो सकते हैं, आम आदमी के. आम्ही यांचे गुलाम होऊ शकतोय आणि म्हणून विधानसभेत डर काढतो आम्ही, लाज लज्जा सगळी काढतोय आम्ही. आम्हाला भीती नाहीये. काल एक चिठ्ठी आली, जास्त वाजान तर अंदर जान, उखडून फेकन, आणि त्या बापाले पाठवून दे. साला आजा गिजा कोण असन, साडेतीनशे गुन्हे आहे बच्चू कडूवर दिव्यांगासाठी आणि शेतकऱ्यासाठी. साडेतीनशे, चार महिने जेलात काढल्या बच्चू कडू. एकशे पंधरा वेळा रक्तदान केलाय बच्चू कडू. आला आणि दुपट्टा घातला, नेता झाला नाही. कार्यकर्त्याची औलाद आहो आम्ही, नेत्याची नाही. हटा सावन की घटा साले तू.
बजेटमध्ये मजूर आले काय? केंद्राच्या बजेटमध्ये शेतकऱ्याला काय?
अवस्था तर इतकी भयानक होणार आहे, दहा पंधरा कंपन्या लहान लहान उद्योजक मारून टाकणार आहे. आता रामदेव बाबानं तिखट आणि मिरचीचं तिखट, ते काय म्हणते पावडर आणि पापड तयार करणं सुरू केले. बचत गटवाले मेले मेले.
मग सामान्य माणसाचा उद्योग चार कंपन्या हिसकावून घेणार. इथला किराणावाला तफा होऊन जाईल, इथला कपडा उद्योजकवाला तफा होईल आणि सगळी सत्ता आणि पैसा चार कंपन्याच्या हातात चालला जाईल. चार हजार कोटीच्या वरती माफ केले कंपनीला कर्ज आणि आमच्या लहान लहान कर्ज फायनान्स वाले छातीवर येतं, भाऊ दे दे भैया, नहीं तो नीलाम करूंगा तेरा घर. काय अवस्था! पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये घर बांधाले, लग्न कराले, शिक्षणाची सोय कराले कर्ज काढावं लागतं, फासावर जावं लागतं. ही अवस्था आहे. पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये तुम्ही आम्ही आमच्याला, मग काँग्रेस असू दे, बीजेपी असू दे, कोणी असू दे, तुम्ही आमच्या वाट्याला काय दिलं? अरे, स्वामीनाथन आयोग काँग्रेसने स्थापित केला, मंजूर कोण केला? हिंमत नव्हती तुमच्या काँग्रेसवालो. आणि मोदीजी म्हणत, भाई और बहनों, अब किसान के भी अच्छे दिन आएंगे. आ गए अच्छे दिन. इथं तर फाटकी साडी भेटून राहिली. हे आहे का अच्छे दिन तुमचे? अरे, दोन कोटीच्या गाडीत फिरायचं आणि सतरा रुपयाची गाडी फे- साडी फेकून मारायची. बाबासाहेबाचं संविधान, त्या संविधानानं मतदानाचा अधिकार सामान्य माणसाने दिला. त्या बाबासाहेबाच्या संविधानाला ठेस मारण्याचं, त्याचं गुंडाळून ठेवण्याचं काही काम लोक करतात. ऐन निवडणुकीच्या वेळेस तुम्ही साड्या वाटप करताय, संविधान चिरफाड करण्याचं काम करताय. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे का बाबासाहेबाचं संविधान, छत्रपतीचा अभिमान, सामान्य माणसाचा स्वाभिमान आम्ही कधी विकू जाणार नाही, विकू देणार नाही. कट जाएंगे, टूट जाएंगे, लेकिन हटेंगे नहीं हम. पूरे हिंदुस्तान में बता देंगे कि अमरावती भी एक अलग जिला है, जहां पंजाबराव देशमुख हमारे खासदार. हा गाडगे बाबाचा जिल्हा आहे, ज्यानं सेवेतून धर्म सांगितला आहे. हा तुका तुकडोजी महाराजाचा जिल्हा आहे, ज्यानं खंजरीतून लोक जागृत केलेले आहे. संत गुलाबराव महाराजांचा हा जिल्हा आहे. या जिल्ह्याची प्रतिमा कोणी मिलीन करत असेल तर माँ कसम, छोड़ेंगे नहीं हम तुमको, छोड़ेंगे नहीं.
ते हनुमान चालीसा म्हणाले गेले. उद्धव साहेबाबद्दल नाही, पण ते मातोश्री म्हणजे बाळासाहेबाचं जन्मस्थान. अख्ख्या हिंदुस्थानाला ज्याने हिंदुत्व सांगितलं त्याच्या घरासमोर चालीसा, त्यांच्या घरासमोर. अरे मनाचीच होती तर पीएच गोयलच्या समोर फिनले मिलसाठी म्हणाले पाहिजे. मनाचीच होती तर रेल्वे बंद आहे त्याच्यासाठी म्हणाले पाहिजे होती शकुंतलासाठी. एका चालिसामध्ये तिकीट निश्चित झाली असं वाटलं. घरात आम्ही चालिसा म्हणतो, हनुमान चालिसा, आमचं हिंदुत्व गेलं वाया. रस्त्यावर म्हटलं म्हणजे हिंदू झाला. वा वा, नया रूल आहे. भाजपचं कार्यालय फोडा, तिकीट पक्की आहे. हमारी विचारधारा खून निकालने वाले में से नहीं है, खून बहाने वालों में से नहीं, रक्तदान करने वालों में से, खून देने वालों में से. त्या विचारधारेनं आम्हाला समोर जायचं. आणि मला अपेक्षा आहे भाऊ तुमच्याकडून, निवड टाळ्या वाजून नाही चालत का हे दर्या खोऱ्यातला एक एक आदिवासी बाहेर काढून दिनेश बुबच्या त्या चिन्हावर मतदान टाकल्याशिवाय ही आग आम्ही बुजवणार नाही. आम्ही आगीत उडी टाकली आहे, हिमतीनं आम्ही समोर आलेलो आहोत. माहित आहे का, उद्याचा दिवस कदाचित जेलाची पायरी चढावं लागेल अशा प्रकारची व्यवस्था सत्तेतले लोक करण्याची शक्यता आहे. तरी सुद्धा डर नाही, डराने वाले को डराते हैं. मला अपेक्षा आहे तुमच्याकडून, सगळ्यांकडून अपेक्षा आहे मित्रांनो. शेवटचं सांगतोय तुम्हाला, अतिशय नम्रपणे सांगतोय, अगर हार गए तो तलवार चली, फिर से अपमानित जीवन आगे आएगा, धूल के नीचे और धूल डालकर उठाया जाएगा. जीत गए तो मेरा.